शिवभक्त भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारे त्याची पूजा करतात. अनेक भाविक साप्ताहिक सोमवारी उपवासही ठेवतात. सर्व देवी देवतांमध्ये भगवान shiv हे एकमेव असे देव आहेत जे भक्तांच्या भक्तीने, पूजा अर्चनेने लवकर प्रसन्न होतात. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की महादेवाला तुळशीची पानं आणि केतकीची फुलं वर्ज्य मानली जातात. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी भांग, धतुरा, बेलपत्र आणि आग सारख्या वस्तू अर्पित केल्या जातात. पण तुम्हाला माहिती आहे का की महादेवाला तुळशीची पानं आणि केतकीची फुलं वर्ज्य मानली जातात? तर मित्रांनो, चला यामागील कारण जाणून घेऊया. मित्रांनो, पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू आणि ब्रह्माजी यांच्यात वाद झाला की कोण मोठा आणि कोण लहान. दोन्ही देवता याचा निर्णय करण्यासाठी भगवान शिवकडे गेले. भगवान शिवने एक शिवलिंग प्रकट करत सांगितलं की जो त्याच्या आधी आणि अंत शोधून काढेल तोच सर्वात मोठा असेल. यानंतर भगवान विष्णू वरपर्यंत गेले, पण या शिवलिंगाची सुरुवात नेमकी कुठून झाली याचा शोध ते घेऊ शकले नाहीत. तर ब्रह्माजी खालच्या बाजूने गेले, पण त्यांनाही या शिवलिंगाचा शेवट सापडला नाही. खाली जाताना त्यांची नजर एका केतकीच्या फुलावर पडले, जे त्यांच्यासोबतच जात होतं. ब्रह्माजींनी केतकीच्या फुलाला खोटं बोलण्यासाठी तयार केलं. त्यांनी भगवान शंकरजींना सांगितलं की त्यांनी त्या शिवलिंगाचा शेवटचा शोध लावला आहे आणि त्यासाठी केतकी पुष्पांकडून ग्वाहीही दिली. मात्र भगवान शंकरजींनी ब्रह्माजींचं खोटं पकडलं. त्यांनी त्याचवेळी खोटं बोलणाऱ्या ब्रह्माजींचं शिर कापलं आणि केतकीच्या फुलाला आपल्या पूजेतून वंचित केलं. त्यामुळे महादेवाला केतकीचे पुष्प अर्पण केले जात नाही. तर मित्रांनो, महादेवांना तुळस का चढवली जात नाही? पौराणिक कथानुसार तुळशीचं नाव वृंदा होतं आणि ती जालंधर नावाच्या राक्षसाची पत्नी होती. तो आपल्या पत्नीचा छळ करायचा. भगवान शिवने विष्णूजींना म्हणजे जालंधरला धडा शिकवण्यास सांगितलं. तेव्हा भगवान विष्णूजींनी कपट करत वृंदाचा पतिव्रता धर्म भंग केला. जेव्हा वृंदाला याची माहिती मिळाली तेव्हा तिने भगवान विष्णूला श्राप दिला की तुम्ही दगडाचे होऊन जाल व्हाल. तेव्हा विष्णूजींनी तिला सांगितलं की मी तुझी जालंधरापासून रक्षा करत होतो. त्यानंतर विष्णूजींनी तिला श्राप दिला की वृंदा लाकूड बनेल. त्यानंतर वृंदा तुळशीचं रोपटं बनली. तुळशीचा संबंध भगवान विष्णूंसोबत आहे, म्हणूनच शंकराला तुळस वर्ज्य आहे. तर मित्रांनो, ही पौराणिक कथा जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.